मंदिर आहेत, छोटी पण मंदिर आहेत.
इकडे साईबाबाची पण मस्त प्रतिमा आहे, तिचं पण दर्शन घेतो आहे.
त्यामध्ये
साईबाबा की जय.
मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे, सावित्रीचं आहे, पंढरपूरचं मंदिर आहे.
हे काका आहेत, मला नाव जर माहीत नाही, मी त्यांना विचारतो नाव. तर हे आपल्या नावाचं मस्त असं गणपतीची मूर्ती बनवून देतात आपल्या नावाप्रमाणे. तर आपण त्यांना विचारूया की कसं काका बनवतात ते नाव. तर चला बघूया आपण कसं नाव बनवतात ते. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी अस्तित्व प्रतिष्ठानच्या इकडे नमनचा कार्यक्रम होता. काही लोक नमन बोलतात, काही लोक दशावतार असं बोलतात. तर मस्त बघा नारद मुनी आलेले होते, नारद मुनीचा रोल चाललेला होता. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर भरपूर दिवसांनी माझा मी व्लॉग घेऊन आलो आहे. मी गणेश जयंतीच्या वेळी भटवाडी सिद्धी गणेश मंदिरात गेलो होतो, तिकडचा व्लॉग आहे. तर हा भटवाडीकडे जाणारा मार्ग आहे, सिद्धी गणेश मंदिर जाणारा मार्ग आहे. तर मी तिकडे गेलो होतो संध्याकाळी. तर मला टाकायला भेटलं नव्हतं. तर चला बघूया तिकडे काय झालं ते. मित्रांनो, मंदिर बघा मस्त सजवलं आहे गणेश जयंतीनिमित्त. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन मंदिरात जाऊया. बघा मंदिर छान सजवलं आहे एकदम. आता आपण मंदिरात जाऊ आतमध्ये आणि बघू. तर मित्रांनो, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हे छान सजवलं आहे बघा कसं.
डोळे बंद करायचं आहे, हातामध्ये हविद्रव्य घ्यायचं आहे, म्हणायचं आहे ओम नमो भगवते भो भो सुदर्शन
तर मी आता आतमध्ये जातोय. हे बघा गर्दी आहे, आज खूप गर्दी आहे ॲक्च्युली. खूप
सुदर्शन दुष्टम दारय दारय दुरितम
दुष्टम दारय दारय दुरितम हन हन पापम
पूजा चाललेली आहे मंदिरात.
पापम.
मथ.
तर मित्रांनो, मी आतमध्ये आलेलो आहे. लाईन भरपूर आहे बघा, मी लाईनीत उभाच आहे. हे मंदिर मस्त सजवलं आहे इकडे आणि बाजूलाच इकडे ही पूजा मैदानात पूजा चाललेली. ते पूजा चाललेली म्हणजे सगळ्यांचा अभिषेक असतो गणपती बाप्पाचा, ते लोक अभिषेक करतात इकडे. आणि तुम्हाला मी आता आतमध्ये गेल्यावर दाखवतो गणपती बाप्पाची हे पाळणा. तर मित्रांनो, मी आतमध्ये आल्याच्या नंतर इकडेच गणपती बाप्पाचा पाळणा सजवला होता मस्तपैकी. हे इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आणि बाजूलाच हे साईबाबाचं मंदिर आहे. मी पहिला पण व्लॉग केलेला होता सिद्धी गणेश मंदिरात इकडे ऑलरेडी. तर मस्त बघा हे असा बाप्पाचा पाळणा सजवला होता. मी आता आतमध्ये जातोय. बाजूलाच ते बघा पालखी, साईबाबाची पालखीसुद्धा आहे तिकडेच. आणि मस्त असा मंदिराचा गाभारासुद्धा सजवला आहे बघा वरती. आता मी बघा हे करेल ना तर मंदिराचा गाभारा खूप म्हणजे मंदिर खूप सुंदर सजवलं आहे आणि ते खूप प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी मला, गेलो त्या दिवशी म्हणजे गणेश जयंतीच्या दिवशी. बाप्पाची छानशी अशी प्रतिमा इकडे सिद्धी गणेश मंदिरातली भटवाडीतली आहे. छानसं वातावरण आहे. आता मी बाप्पाचं दर्शन घेतो, त्याच्यानंतर साईबाबांचं दर्शन घेतो आणि तुम्हाला मग पुढे मी दाखवतो. खूप छान प्रतिमा आहे बघा बाप्पाची.
कारण का
गणपती बाप्पा मोरया.
मंदिर आहेत, छोटी पण मंदिर आहेत.
इकडे साईबाबाची पण मस्त प्रतिमा आहे, तिचं पण दर्शन घेतो आहे.
त्यामध्ये आहे, त्यामध्ये खंडोबाचं मंदिर आहे, मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे, सावित्रीचं आहे, पंढरपूरचं मंदिर आहे.
साईबाबा की जय. मित्रांनो, साईबाबांच्याकडे पालखी आहे. छान अशी पालखी सजवली आहे साईबाबांची.
आणि इतरांना दान करतो.
खूप प्रसन्न वाटतंय.
लक्षात आलं? अतिशय गडबड असते त्यावेळी भाविकांना दर्शन घेऊया, काय अडचण नाही.
इकडे बाप्पाचा पाळणा आहे, गणपती बाप्पाचा. आज गणेश जयंती आहे, तर खूप छान असा पाळणा सजवला आहे बाप्पाचा.
चालेल का? सर्वांना मिळाली साखर? समर्पित मिळालं? द्या द्या द्या.
खूप छान पाळणा सजवला आहे,
इकडे मिळालं का मग हे? ठीक आहे, मिळेल मिळेल. तर आपलं सिद्धी गणेश मंदिरच नाही तर संपूर्ण भागामध्ये जेवढी जेवढी
खूप प्रसन्न वाटतंय पाळणा बघून. हे काका आहेत, मला नाव जर माहीत नाही, मी त्यांना विचारतो नाव. तर हे आपल्या नावाचं मस्त असं गणपतीची मूर्ती बनवून देतात आपल्या नावाप्रमाणे. तर आपण त्यांना विचारूया की कसं काका बनवतात ते नाव. तर चला बघूया आपण कसं नाव बनवतात ते. मित्रांनो, हे चंद्रकांत बीड गेरे काका आहेत. ते आपल्या नावाचं गणपतीचं नाव बनवून घेतात आपल्या नावाप्रमाणे पाहिजे जसं. हे बघा, छान छान नाव बनवलं. हे मयंक म्हणून नाव बनवलं आहे. काय कुठलं नाव बनवते आता?
तेजल.
तेजल. ओके, हे तेजल म्हणून नाव बनवतात आता. तर तुम्हाला जर असं नाव बनवायचं असेल तर काकांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये देतोय मी, तुम्ही कधी काकांना फोन करू शकता. हे बघा, हा किती रुपये घेता नाव बनवायचे?
एका नावाला 10 रुपये.
हां, तर एका नावाचे 10 रुपये घेतात काका. तर तुम्हाला तुमच्या नावाचा जर असं हे बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. बघा, छान नाव बनवतात.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
तर माझ्या नावाचं पण आता मी बनवून घेणार आहे काकांकडून. काका, माझ्या नावाचं बनवून द्याल ना? नंदकिशोर नाव आहे, होईल का? आता माझ्या नावाचं पण ते बनवणार आहेत काका. तर बघा आता काका बनवतील. मी शूटिंग चालू ठेवली आहे. हे बघा, माझ्या नावा कोणाच्या नावाचं बनवता काका? ओके, माझ्या नावाचं बनवतात बघा काका छानसं.
किती आहे नाव करायला?
छान असं नाव बनवून दाखवलं आहे माझ्या नावाचं, नंदकिशोर नावाचं काकाने. तुम्ही काकांना कॉन्टॅक्ट करू शकता. काका, हे काका आहेत ते.
लाईन आहे, लाईन.
या काकांना तुम्ही कधी
10 रुपये.
काका कॉन्टॅक्ट करून घ्या तर तुम्ही बनवून देता ना कॉन्टॅक्ट?
हो हो,
तर हे बघा, हे काका आहेत.
जरा लाईनवर आहे. ऐका ना, हिच्या पाठी हिचा नंबर आहे, प्लीज कॉपरेट करा.
काका thank you. हा,
हा हा.
हे माझं दर्शन झालेलं आहे बाप्पाचं छानसं. तर आता आपण कंटिन्यू करू हा ब्लॉग घरी गेल्यावर. मला प्रसादसुद्धा मिळाला आहे बघा बाप्पाचा. तर आता हा ब्लॉग आपण घरी जाऊन कंटिन्यू करू. तर चला. तर मित्रांनो, मी घरी आल्याच्या नंतर अस्तित्व प्रतिष्ठानच्या इकडे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलो. बाजूलाच भजन चाललं होतं. बाप्पाचं आम्ही खूप छानसं दर्शन घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी तिकडे नमनसुद्धा होतं, तेही तुम्हाला आता मी दाखवतो. दशावतार जो. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी अस्तित्व प्रतिष्ठानच्या इकडे नमनचा कार्यक्रम होता. काही लोक नमन बोलतात, काही लोक दशावतार असं बोलतात. तर मस्त बघा नारद मुनी आलेले होते, नारद मुनीचा रोल चाललेला होता. तर त्याच्यानंतर बघा हा दुसरा रोल चालू होता इकडेच अस्तित्व प्रतिष्ठानच्या इकडे. तर असं इकडे नमनचा आणि दशावतारचा कार्यक्रम असतो दरवर्षी माघी गणेश जयंतीला. भरपूर पब्लिक होतं बघायला. जसं गावाला कसं आपण असतं तसं इकडे भरपूर पब्लिक होतं बघायला. मित्रांनो, त्या दिवशी मी व्हिडिओचा एंड केला नव्हता, तर आता मी आज व्हिडिओचा एंड करतोय. तर आमचा हा गणेश जयंतीचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे 233 सबस्क्रायबर झालेले आहेत आतापर्यंत. तर लवकरात लवकर तुम्ही 300पर्यंत नेण्याची प्रयत्न करा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. आणि अजून एक गोष्ट, माझ्या मुलाचा जो चॅनल आहे RGaming73, तर त्याची मी लिंक टाकणार आहे या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये. तर त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. कारण त्याचे फक्त आता 500 सबस्क्रायबरला 12 सबस्क्रायबर पेंडिंग आहेत. तो म्हणजे ह्याचे सगळे गेमिंगचे व्हिडिओ बनवतो, तर त्यालाही सपोर्ट करा. तर आम्ही आता त्याचं 500 सबस्क्रायबर व्हायला आले, तर फेब्रुवारीच्या एंडपर्यंत किंवा फेब्रुवारी महिन्यात त्याचे 500 सबस्क्रायबर झाले तर आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे केक कापून त्याचं. तर नक्की त्याला सपोर्ट करा. आणि तो व्हिडिओ मी टाकू, त्याचा केक जो आम्ही कापणार आहे तो 500 सबस्क्रायबरचा झाल्याच्यानंतर ते आम्ही तुम्हाला दाखवू. तर असंच आमचे व्हिडिओ बघत राहा, माझ्या मुलाचे व्हिडिओ बघत राहा. मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा
आणि शेअर करा या व्हिडिओला.
आणि माझी हां शेअरसुद्धा करत राहा. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर चला, बाय.